प्रभावी राजकीय प्रतिनिधित्वासाठी जैन युवकांनी एकत्र येणं काळाची गरज, परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांचं प्रतिपादन. पुणे महानगरपालिका निवडणूक 2025च्या पूर्वतयारीच्या पार्श्वभूमीवर जैन समाजाचे संघटित आणि प्रभावी राजकीय प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याच्या उद्देशानं पुणे सकल जैन समाज मेळावा उत्साहात पार पडला. मेळाव्यास 1,500हून अधिक जैन अनुयायांनी हजेरी लावली. हा मेळावा उपाध्याय प्रवर परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज यांच्या पावन सानिध्यात अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ यांच्या वतीनं वर्धमान सांस्कृतिक भवन, पुणे इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात माजी मंत्री राजेंद्र बाबू दर्डा, विजय भंडारी, अभय छाजेड, अनिल नहार, इंदर छाजेड, सुनील लोढा, लक्ष्मीकांत खाबिया, बाळासाहेब ओसवाल, प्रवीण चोरबोले, राजेंद्र बाटिया, हरेश शहा, प्रशांत देसरडा यांनी इच्छुक उमेदवारांना मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक व सूत्रसंचालन संदीप भंडारी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन महेंद्र सुंदेचा मुथा यांनी केलं.
आणि त्यात एक प्रबल दावेदार म्हणून जर कोणतं नाव पुढे येत असेल तर ते आहे महेंद्र सुंदेशा मुथा. तर आजचा मेळाव्याचा मुख्य उद्देश तोच होता की जैन युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावे आणि पॉलिटिकल ॲक्टिव्ह व्हावे. त्या हिशोबाने तो कोणत्याही पक्षात असो किंवा अपक्ष असो, त्याला समाजाने पूर्णपणे पाठिंबा देऊन त्याला निवडून आणणे आजचा आमचा महत्त्वाचा विषय हा होता.
त्यामध्ये सर्व पक्षाचे सर्व उमेदवार होते आणि बरं वाटलं की व्यापारामधनं काही आमचे जैन बांधव या राजकारणाकडे पण चांगल्या उद्देशाने बघतायत. शेवटी जैनांचा जियो और जीने दो, दुसऱ्यांसाठी काम करा.
काम करत आलेलो आहे आणि पुढेही काम करत राहील. आता माझी पण इच्छा होती की आपण एवढे वर्ष काम केल्यानंतर समाजाची सेवा करतो. आज समाजात मोठमोठे मी रक्तदान शिबिरं वगैरे आनंददर्शन युवा मंच या ग्रुपच्या माध्यमातून घेतो आहे. आज युवा वर्ग म्हटलं तर आज कमीत कमी माझे मित्र जरी म्हटलं तर याच 1500-2000 माझे मित्र आहेत जे ह्या प्रभागामध्ये काम करतात किंवा माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन उभं राहणं. ॲक्च्युअली त्यामुळे मला सगळ्यांनी आग्रह केला की महेंद्र, तू जर एवढं सामाजिक काम करतो आहे तर तू नक्कीच.